आता वैदिक देवतांमध्ये तीन प्रकार, आता देवतांमध्ये सुद्धा कसे प्रकार आहे माहिती ना, जर हिंदुइझम मध्ये बघितलं तर आज कुठचा देवता महत्वाचा आहे तर आपण म्हणू गणपती. पण एक लक्षात एक लक्षात घ्या की गणपती जो आहे तो असा आहे की आज गणपतीला जे महत्व प्राप्त झालं आहे ते दोन एक दोनशे वर्षापूर्वी आपण म्हणून महत्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आज घराघरात गणपती गणपती दिसतो, पण प्रत्येक वेळेस ही परिस्थिती नव्हती. हिंदू याच्यानुसार किंवा आपण वैदिक याच्यानुसार आपण असं बघू की अनेक वेळेस अनेक देवतांचं महत्व वाढलेलं आहे आणि अनेक देवतांचं महत्व कमी सुद्धा झालेलं आहे. सो असं आहे, सुरुवातीला जेव्हा आर्य भारतामध्ये आले तेव्हा काय झालेलं आहे, त्यांनी जे देवता मानलेले आहे ते नेचर गॉड मानलं आहे. पाणी, हवा, अग्नी हे हे देवता मानलेले आहेत. आणि पुढे जाऊन काय केलं, त्याचं मानवीकरण करण्यात आलं आहे. तर थोडक्यात हा मुद्दा फक्त समजून घेऊ. तीन प्रकारचे देवता आहेत, जमिनीवर राहणारे देवता, आकाशस्थ देवता, आकाशामध्ये राहणारे देवता आणि तिन्ही ठिकाणी दोन्ही ठिकाणी राहणारे देवता. तर तुम्हाला दोन मुद्दे दिसतील त्याच्यामध्ये, एकतर द्विस्थान देवता, दोन्ही ठिकाणी राहणारे देवता, मध्यस्थान देवता म्हणजे अवकाशस्थ देवता आणि पृथ्वीस्थान देवता म्हणजे जमिनीवर राहणारे देवता. तीन प्रकार वैदिक लोक तीन प्रकारचे देवता मानतात. आता याच्यामध्ये गोष्ट लक्षात घ्या की द्विस्थान तीन महत्वाचे मध्ये तीन महत्वाचे देवता कुठचे? द्विस्थान देवतामधला सूर्य महत्वाचा, मध्यस्थान देवतामधला इंद्र महत्वाचा आणि पृथ्वीस्थान देवतामधला अग्नी महत्वाचा. तर हे आहे. आता आपण थोडीशी प्रत्येक देवताबद्दल माहिती घेऊ. आता मगाशीच म्हटल्याप्रमाणे आपल्याला कसं समजतं की वैदिक लोकांना हा देवता महत्वाचा होता. एक लक्षात घ्या, कुठचीही गोष्ट जी ऋग्वेदामध्ये ज्या गोष्ट जी गोष्ट सर्वात जास्त वेळेस येते ती सर्वात महत्वाची, म्हणजे सर्वात कमी वेळेस येते ती सर्वात कमी महत्वाची. सर्वात जास्त आता देवतांमध्ये सर्वात जास्त नाव कोणाचं आलंय तर अडीचशे पेक्षा जास्त वेळेस इंद्राचं नाव आलंय, म्हणून इंद्र महत्वाचा. वैदिक सूक्तांमध्ये सर्वात जास्त वेळेस नाव, आपण आज इंद्राला कोण पुस्तका कोणीच पूजत नाही, तर हे महत्व आहे. सो जवळ अडीचशे अडीचशे वेळा इंद्राचं नाव आलंय आणि इंद्र युद्ध देवता आहे आणि वर्षा देवता आहे. तो युद्ध करतो, मग आधीच म्हटलं पुरंदर, पुरंदर म्हणजे पुरं तोडणारा आणि पुरं म्हणजे नगर तोडणारा. नगर कोणाची तोडतोय तो? नगर हडप्पावासियांची तोडतोय. आणि वर्षा करणारा देवता आहे. तुम्हाला गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला ही कथा माहिती असेल, तो वर्षा वर्षा देणारा, तो पाऊस देणारा सुद्धा देवता, युद्ध देवता आहे. वृत्तासुराचं युद्ध हा एक महत्वाचा आहे. आता त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की इंद्राने वृत्तासुराचा नाश केला आणि पाणी मोकळं झालं, ही कथा त्याच्यामध्ये गणली जाते. ही कथा कशी माहिती का की हडप्पावासी काय करायचे, पाणी जे आहे ते सांभाळून ठेवायचे, ठीक आहे, त्याला बांध घालून ठेवायचे कारण शेतीसाठी लागायचं. पण काय केलेलं आहे ते हे आर्यांना आवडत नाहीये कारण त्यांना ते पाणी मिळत नाहीये. म्हणून जेव्हा इंद्राने वृत्तासुर हा होते तो एखादा हडप्पावासी असावा, त्याने पाणी अडवलेलं असावं, ते पाणी इंद्राने त्याला मारून इंद्राने ते पाणी मोकळं केलं आणि आर्यांना ते उपलब्ध झालं. म्हणून त्या त्याबद्दल म्हटलं जातं म्हणजे इंद्रा इंद्राचं महत्व. सो सर्वात प्रमुख देवता जर गणला गेला तर तो म्हणजे इंद्र. तर आपण इंद्रदेवताबद्दल माहिती बघितली, ठीक आहे. इंद्रदेव इंद्रदेवता आणि बघा लक्षात घ्या की इंद्रदेवता आणि जर ग्रीकांची म्हटली तर झ्यूस, हे थोडेसे सिमिलॅरिटी ठेवतात. सो तेही एक याच्यामध्ये महत्वाचं आहे. शेवटचे शेवटी आपण बघितलं की जे युद्ध झालेलं आहे इंद्राचं, तर त्याला युद्ध देवता मानलं जातं, तर वृत्तासुरा बरोबर युद्ध आहे. तर शबर किंवा शंभर असं ते शबर राजा म्हणतात, तर शबर राजा बरोबर सुद्धा त्याचं युद्ध आहे. सो अशी युद्ध इंद्राने केलेली आहेत. दुसरा महत्वाचा देवता मानला जातो, सो इंद्र ऋग्वेदामध्ये ज्याचं सर्वात जास्त वेळेस नाव तो महत्वाचा देवता, आणि ऋग्वेदात त्याच्यावर अडीचशे वेळेस इंद्राचं नाव आलंय तर दोनशे वेळेस अग्नीचं नाव आलेलं आहे. अग्नी सर्वात महत्वाचा. अग्नी तिन्ही ठिकाणी येतो पृथ्वीवर, तो अग्नी होमाच्या स्वरूपात आहे, अग्नीच्या स्वरूपात आहे, तो मध्यस्थानामध्ये जवळजवळ तडित किंवा विजेच्या स्वरूपात आहे, तर तो द्युस्थानामध्ये सूर्याच्या स्वरूपात आहे किंवा अंतरिक्ष तो सूर्याच्या स्वरूपात सुद्धा आहे. सो जो तिन्ही स्थानात आढळतो तो म्हणजे अग्नी. लक्षात घ्या, अग्नीचं महत्व हे आहे, म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की आर्य कुठून, अग्नीचं महत्व का, कारण आर्य जिथून आले पॉसिबली तो प्रदेश अतिशय थंड होता आणि थंडीपासून वाचण्यासाठी सर्वात महत्वाचं काय असेल तर तो म्हणजे सूर्य किंवा अग्नी. सो म्हणून सूर्याला महत्व किंवा अग्नीला महत्व. पण लक्षात घ्या, आर्य येऊन भारतामध्ये स्थायिक झाले पण अग्नीचं महत्व अजूनही आहे. आता जेव्हा ते जिथून आले त्या थंड प्रदेशातून आले तिथे महत्व अग्नीचं महत्व आहे. इव्हन ज्या सोळा संस्कार म्हटले जातात त्याच्यामध्ये एक महत्वाचा संस्कार आहे अग्नी परिग्रहण संस्कार. संस्कार आपण जेव्हा ते समजेल, त्याच्यामध्ये म्हणतो की लग्न झाल्यानंतर तो लग्नामध्ये जो अग्नी पेटवला जाईल तो घरी घेऊन जायचा आणि आयुष्यभर पेटवत ठेवायचा. याचा अर्थ काय होतो की हा अग्नी जो आहे तो तुम्हाला घर उद्धार करण्यासाठी, कारण थंड प्रदेशात पडतात, तो वर्षभर पेटवत ठेवायचा, तो प्रज्वलित करत ठेवायचा, कारण त्याच्याकडे मॅचबॉक्स नाहीये, लक्षात घ्या. सो पेटत ठेवायचा. भारतामध्ये आल्यावर उष्ण प्रदेश आहे, तर भारतामध्ये आल्यावरती त्यांना अग्नी ठेवायची गरज नाहीये पूर्ण दिवसभर, पण अग्नीचं महत्व तेवढंच आहे. आज मृत्यूपासून लग्नापासून प्रत्येक गोष्टी होमापर्यंत सगळ्या गोष्टीमध्ये अग्नी वापरला जातो. आणि आजही आपण दिवसभर अग्नी ठेवायचा ठेवायचा प्रयत्न करतो, तो दिव्याच्या, निरांजनाच्या किंवा अगरबत्तीच्या स्वरूपात असेल तर त्याचे काही आपल्याला गोष्टी त्याच्यामध्ये दिसतात, पण जेव्हा ते स्पेसिफिक जेव्हा ते येईल, तो चॅप्टर येईल तेव्हा आपण ते बघू, संस्काराचा ते बघू. तर अग्नी महत्वाचा, अग्नी मध्यस्थ आहे तिघांमध्ये असं म्हटलं जातं, म्हणून दोनशे वेळेस अग्नीबद्दल सांगितलंय. सर्वात महत्वाचा देवता ज्याला सगळेच घाबरतात ऋग्वेदिक काळामध्ये तो म्हणजे वरुण. ठीक आहे, वरुणला अनेक ठिकाणी ग्रीक याच्यामध्ये पोसायडन सारखं म्हणून ओळखलं जातं. तो तसाच आहे, समुद्राचा देवता, पाण्याचा देवता, जलदेवता असं आहे. असं म्हटलं जातं की वरुणाचं महत्व एवढं मोठं आहे की असं म्हटलं जातं की वरुण हजार खांबाच्या घरात राहतो आणि त्याचे त्याच्याकडे पाश आहे, पाश म्हणजे हंटर सारखे पाश आहे आणि त्याचे ऋत आहे. ऋत म्हणजे काय म्हणतात, तो ऋतूंवर कंट्रोल करतो आणि त्याचे काही असे गुप्तचर आहेत, स्पर्स. त्यावेळेस वरुणाला एवढे घाबरायचे तर ते म्हणतात, त्या काळात म्हणतात की स्पर्स हे तुमच्या बाजूला बसलेले असतात, तुम्ही काय बोलता काय करता हे स्पर्श बघत असतात आणि हे सगळा संदेश गुप्तहेर आहेत आणि ते सगळा संदेश वरुणाला देतात. आणि तुम्ही जर त्याप्रमाणे वागला नाही तर वरुण आपले पाश फेकतो. म्हणजे वरुणाचा आणि तो हजार म्हणजे तो एखादा राजासारखा हजार खांबाच्या घरामध्ये राहतो अशी वरुणाबद्दल माहिती आहे. तर वरुणाचं सुद्धा त्याच्यामध्ये महत्व आहे. मग अशी दिलाय सुवर्ण प्रसारात राहतो, हजार खांब आहेत, परत स्पसांबद्दल माहिती दिली आहे. जल, मेघ आणि सागर आणि नदीचा नियंत्रक आहे. आणि अं, पर्शियन याच्यानुसार म्हणजे जसं ग्रीकांनुसार पोसायडन असेल तर अहुर मजदा इराणी देवता जो जो थोडासा साम्य राखतो, पर्शियन किंवा इराणी देवता जो साम्य राखतो वरुणाशी, तो म्हणजे अहुर मजदा म्हटलं जातं. हा बघा इकडे तुम्हाला दिलाय अहुर मजदा. सो हा अहुर मजदा आहे, थोडासा तसाच आहे, ठीक आहे. सो तो त्याशी साम्य राखतो. तिसरा महत्वाचा देवता असेल सूर्य. तर सूर्य सुद्धा महत्वाचा देवता आहे, युना युनानी देवता आहे. हेलिओस हा हा सुद्धा थोडासा त्याच्यासारखाच आहे. सावित्री, पूषण. तर सावित्री काय आहे तर आम्हाला माहिती गायत्री गायत्री मंत्र आहे. गायत्री मंत्र हा कोणासाठी म्हटला जातो? तर गायत्री मंत्र हा सावित्रीसाठी म्हटला जातो, सावित्री देवीसाठी म्हटला जातो. आणि सावित्री ही जी देवता आहे सूर्याच्या किरणांना सावित्री म्हणतात. सो तो एक त्याच्यामध्ये महत्वाचा आहे. पूषण देवताबद्दल माहिती दिली आहे. पूषण हा काय आहे ते म्हणतात पूषण एक तारा आहे, ठीक आहे. आणि जेव्हा पशुपालक म्हणजे जेव्हा मरुस्थळामधून जेव्हा एखाद्या एखाद्या रात्रीच्या वेळी जर काही लोक एखाद्या ठिकाणून चाललेत आणि त्यांना रस्ता दिसत नाहीये, म्हणजे आपण ज्याला म्हणू की मरुस्थळ किंवा वाळवंटामधून जर चालले त्यांना रस्ता दिसत नाहीये, तर एक विशिष्ट तारा आहे तो त्यांना रस्ता दाखवतो, मेंढपाळांना किंवा पशुपालकांना रस्ता दाखवतो की तो तुम्ही कुठे जायचं. आणि तो तारा म्हणजे कुठचा आहे, तो तारालाच म्हटलं गेलं पूषण. तो पशुपालक पशु पशूंचा काय आहे, पशुपालक मार्गदर्शक म्हणजे पशूंचा मार्गदर्शक आहे. तसंच सूर्य हा सर्वात महत्व महत्वाचा आहे. रुद्र रुद्र हा सुद्धा महत्वाचा आहे. रुद्राचं महत्व तर एवढं आहे, जनरली म्हटलं जातं की रुद्र तुम्हाला रुद्र हा देवता आपल्याला हडप्पा सिव्हिलायझेशन मध्ये सुद्धा सापडतो, एका कॉइन वरती सापडतो. तो असेच मांडी घालून बसलेला आहे. त्याला पशु त्याच्या त्याच्या भोवती पाच पशु आहेत म्हणून त्याला पशुपती म्हटलं गेलंय, तो म्हणजे शिवा. इव्हन हडप्पा सिव्हिलायझेशन सिव्हिलायझेशन मध्ये लिंग पूजा सुद्धा होत होती. काही काही असे दगड सापडले जे लिंगाच्या आकाराचे, बहुतेक त्याची पूजा सुद्धा होत असावी. तोच म्हणजे आपण आज आजही त्याची पूजा करतो तो म्हणजे शिव. पण शिवाचं असं आहे, शिवाला त्या काळीच पूजलं जायचं, पण शिव हा रोगराईचा कारक समजला जायचा. शिवाचं जर ऐकलं नाही तर शिवा रोगराई पसरवतो. शिवाच्या शिवाकडे बाण असतात, ते बाण जर त्याने मारले तर रोगराई उत्पन्न होते असं म्हटलं जातं. आणि जसं शिवाबद्दल म्हटलं गेलेलं आहे, तो शिव आहे किंवा रुद्र आहे त्याच्यामध्ये, तर मी दिलं रोगराई, आजार, बाण आणि सर्वात शेवटी यम. सो यम is मृत्यू देवता म्हटलं जातं. यम आणि यमी एक असं वेगळं लग्न म्हटलं जातं भावा बहिणींचं ज्याच्या काळाच्यामध्ये, आणि यम म्हणजे मृत्यू देवता म्हटली जाते. सो त्याच्यामध्ये काही कथा सुद्धा त्याच्यामध्ये प्रसिद्ध आहे.
पण जर देवतांबद्दल तर कन्क्लुजन हे आहे की दोनशे जर तो शॉर्ट क्वेश्चन मध्ये जर तो प्रश्न आला तर आपल्याला लिहायचं आहे की कशा प्रकारे आपल्या आपल्या धर्मामध्ये किंवा वैदिक धर्मामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये काही देवतांचं महत्व कमी होतं किंवा काही देवतांचं महत्व वाढतं. आज ज्या देवतांचं महत्व आहे ते कधी काही त्यांना नव्हतं, दुसऱ्याच देवतांना महत्व महत्व होतं. अनेक ठिकाणी देव देवतांचं महत्व वाढतं. इव्हन करोना बघा, करोना देवीची स्थापना झाली. म्हणजे अनेक देवता आपल्या काळात अशा स्थापना झाल्या, एखादा रोग आला पण त्या रोगाचा प्रतिकार करण्यासाठी देवता स्थापन केली. सो असं सुद्धा आहे. सो अचानक कोणाचं महत्व वाढतं, कोणाचं महत्व कमी होतं, हे सुरुवात. त्याच्यानंतर वैदिक देवता, वैदिक देवतेमध्ये जे सुरुवातीला वैदिक जे लोक आहेत, वैदिक काळातील लोक हे निसर्गपूजक आहेत. नंतर ते देवतेला हात पाय म्हणजे वेगळ्या देवतांना मानायला लागले एक मनुष्यरूपी आकृतीने. आणि त्याच्यामध्ये महत्वाचे देवता म्हणजे कोण, तर तीन प्रकारचे देवता, अवकाशस्थ देवता, पृथ्वी देवता आणि द्युस्थानीय देवता. आणि मग ज्यांचे नाव ऋग्वेदात सर्वात ऋग्वेदात सर्वात जास्त वेळेस आलेले आहेत ते महत्वाचे. मग त्याच्यामध्ये इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, रुद्र आणि यम. आपल्याला खूप देवतांबद्दल सांगता येईल, पण एवढी जरी दोनशे शब्दांमध्ये माहिती लिहिली तरी आपल्याला त्याबद्दल मार्क मिळू शकतील. मी अजय सोनवणे, LAKSHYA ACADEMY. धन्यवाद.